प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी अशी आपल्याला आमच्या माध्यमातून सगळ्यांच्या विनंती आहे.
बिलकुल बिलकुल.
कारण महिलेला जर तिने जर प्रश्न कारण तो तुमचा तो त्यांचा नैतिक अधिकार आहे. तर सिनेमा हॉल जर एसी असेल आणि जर तिथे एसी अवेलेबल नसेल, बाकीच्या, हा हो ना, पैसे घेतात ना बाकीच्या, जे मला वाटतं काहीतरी पाच स्क्रीन आहेत ना,
पैसे घेतात, फुकट थोडी बसले, पैसे घेतात
सहा स्क्रीन
सहा स्क्रीन आहेत, म्हणजे पाच स्क्रीनला तिथे तुम्ही जर एसी अवेलेबल करता आणि एखाद्या स्क्रीनला एसी नसेल तर साहजिकच कोण प्रश्न विचारणार ना.
कारण नसताना मिसयूज म्हणजे वेगळं बोलायचं करत नाही, काय कारण नसताना लोक पैसे देऊन बसले तिथे.
नाही नाही नाही, ते चुकीचं आहे. याच्यावरती कडक कडक कारवाई झाल्या पाहिजे. सगळे तिथं आहेत आपले भीमसैनिक बसले, तर स्टेट मी स्वतः जाऊन स्टेटमेंट घेतात तिथे, पण यांच्यावरती योग्य ती कठोर कारवाई होणं गरजेचं आहे, जेणेकरून परत असा प्रकार होता कामा नये. मुंबई, पनवेल आपण शहरी भागामध्ये आहोत आणि तिथे जर अशा प्रकारे कलंक लागत असेल तर मग ती गोष्ट साधीशी नाहीये.
ग्रामीण भागात अजून
आपण स्वतः याच्यामध्ये जातीने लक्ष घालावं.
घ्यायला.
ठीक आहे. आज सर्व भीमसैनिक पनवेल शहर पोलीस स्टेशनचे पनवेल पोलीस स्टेशनला उपस्थित आहेत. कारण असं की jay bhim panther एक संघर्ष हा चित्रपट बघायला समाजाच्या समाजाची काही लोक गेली, त्यामध्ये काही भगिनी होत्या, परंतु चित्रपट गृहामध्ये ज्या त्यांना उणीवा दिसल्या त्या त्यांनी तेथील मॅनेजमेंटला सांगितल्या. तिथे एसी बंद होती, तिथे बाकीच्या काही गोष्टींची कमतरता होती, परंतु हा विषय कानावरती टाकल्यावरती मॅनेजमेंटनं कोणत्याही प्रकारे प्रतिसाद न देता उलट एक व्यक्ती तिथे येऊन बोलू लागली की यांचा आम्हाला त्रास आहे. त्यांनी जातीवाचक शब्द काही वापरले तिथे. त्यामुळे आज सगळे भीमसैनिक पूर्ण ताकदीनिशी पनवेल पोलीस स्टेशनला आलेत. स्टेटमेंट चालू आहे. इथले पी आय वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब यांच्याशी बोलणं झालेलं आहे. पोलीस प्रशासन आंबेडकरवाद्यांच्या बाजूनेच आहेत आणि आता लवकरात लवकर त्याच्यावरती गुन्हा दाखल होऊन सदर व्यक्तीवरती पोलीस योग्य ती कारवाई करतील. आणि जर पोलिसांनी कारवाई केली नाही, जर पोलिसांनी योग्य ती कारवाई केली नाही तर तर मात्र सर्व भीमसैनिक उद्या पनवेलच्या रस्त्यावरती उतरून पनवेल बंद करण्याचं आम्ही आवाहन करू. जर आजही तुम्ही त्या पद्धतीनं आमच्या लोकांकडे बघत असाल, जर आजही तुम्हा तुम्हाला जर आम्ही तुम्ही जर शूटर नजरेनं बघत असाल तर तुमचा आम्ही निषेध करतो, तुमचा आम्ही धिक्कार करतो. तुमच्या या वागणुकीचा, तुमच्या बुद्धीची आम्हाला कीव येते. पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी, अन्यथा ओरियन मॉल हे भीमसैनिक आमचे फोडून टाकतील. जय भीम.